सर्वात मोठी बातमी समोर येत आहे बेशिस्त वागणारा सोडणार नाही पोलीस निरीक्षक विनोद भुंगे नाजरी कोळा घेरडी महूदेते पोलीस आउट पोस्टरला कायमस्वरूपी पोलिसांची नेमणूक करा रविराज शेटे सांगुला पोलीस स्टेशनचा सा पदभार पोलीस निरीक्षक विनोद घुंगे यांनी घेतल्यापासून तालुक्यातील अवैध धंदे जनावरांची अवैध वाहतूक चारचाकी वाहने वाहतूक व्यवस्था यावर दंडात्मक कारवाई करून एक वेगळा ठसा कामाचा निर्माण केला असून चुकीला माफी नाही व कायदा सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी पोलीस कटिबद्ध असल्याचं पोलीस निरीक्षक विनोद घुंगे यांनी पत्रकार बैठकीत सांगितलं तसेच बेशिस्त वागल्यास सोडणार नाही असेही यावेळी ते म्हणालेत सांगोला पोलीस स्टेशन व पत्रकार यांच्या विचार विनिमय करण्यासाठी सदरची बैठक आयोजित केली होती व यावेळी सांगोला तालुका ग्रामीण पत्रकार संघटनेचे अध्यक्ष रवीराव शेट्टी यांनी नाजरे कोळा महूद घेरडी येथील नागरिकांना आपल्या अळीअडचणी व तक्रारी संबंधित सांगोल्यास यावे लागले तर येथे कायमस्वरूपी निवासी पोलीस कर्मचारी नेमल्यास प्रश्न सुटेल व यासाठी पोलीस कर्मचारी आउटपोस्टरला नेमा अशी मागणी सांगोला तालुका ग्रामीण पत्रकार संघटनेचे अध्यक्ष रविराज शेटे यांनी केली तर सांगोला तालुक्याचे कार्यक्षेत्र मोठे व पोलीस कर्मचारी संख्या कमी आहे परंतु यावर आपण लवकरच तोडगा काढून नाजरे कोळा घेरडी व महूद येथे कायमस्वरूपी निवासी पोलिसांशी नेमणूक करून अशी हमी पोलीस निरीक्षक विनोद गुंगे यांनी यावेळी दिली तसेच दुचाकी स्वरांनी हेल्मेटचा वापर करावा व वा गाडीला लॉक फोर लॉक करावेत व गाडी बेफाम चालवून अपघाताला नियंत्रण देऊ नये असा मौलिक सल्ला यांनी यावेळी दिलाय तसेच कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी पत्रकारांनी जनजागृती करून सहकार्य करावे असे आवाहन पोलीस निरीक्षक विनोद घुंगे यांनी यावेळी केले शेवटी सर्वांचे आभार रविराज शेटे यांनी मानले यावेळी आमच्या प्रतिनिधींशी बोलताना काय म्हणालेत घुंगे साहेब पाहूयात नमस्कार मी विनोद वगैरे पोलीस निरीक्षक सांग्रा पोलीस स्टेशन माझं आपल्या सांगोला तालुकावासीयांना सर्व जनतेना माझं आव्हान आहे की सर्वांनी कायदा आणि सुरक्षेचं पालन करणं खूप महत्त्वाचं आहे जर कोणी कायदा हातात घेत असतील तर त्याबद्दल कुणाची गाय केली जाणार नाही योग्य लोकांना न्याय यो आमच्या ठिकून मिळा मिळाला जाईल आणि त्याचप्रमाणे जे कोणी गुंड समजत असतील किंवा स्वतःला मोठं समजत असतील तर ह्या गोष्टी आम्ही खपवून घेतल्या जाणार नाहीत त्याला योग्य ते शासन कायदेशीर कारवाई त्याच्यावर केली जाईल त्याचप्रमाणे रहदारीचा विषय आहे मुलं अलीकडा फास्ट झालेल्या आहेत मुलांना जी व्हेकल आहेत टू व्हीलर आहेत फोर व्हीलर आहेत टू व्हीलर जात असताना त्यांनी हेल्मेटचा वापर केला पाहिजे त्याचप्रमाणे गाडी हे सर्व पासिंग आहे कारण ते बघणं महत्त्वाचं आहे त्याचबरोबर जर रस्त्याने जात असताना फाट न जाता सावकाश गेलं पाहिजे सावकाश गेल्यामुळं तुम्ही सुरक्षित बाहेर जाताना तसंच बाहेर रिटर्न सुरक्षित घराकडे आलं येणं महत्त्वाचं आहे कारण आज बघतो आहे अपघात खूप होत आहेत तरी हे अपघात न होऊ नये म्हणून सर्वांनी काळजी महत्त्वाचं आहे प्रत्येक मोटरदारांनी मोटरचालकांनी काळजी घेणं महत्त्वाचं आहे रहजद्यांच्या नियमांचं पालन करणं खूप महत्त्वाचं आहे त्याचप्रमाणे शहरामध्ये पार्किंग करत असताना एका लाईनमध्ये कडेला पार्किंग करणं महत्त्वाचं आहे रहदारीला अडथळा होईल प्रकारे कुणी पार्किंग करणार नाही त्याचप्रमाणे जे घावकरच लोकं बसलेलं रस्त्यावरती त्याच्यावर सुद्धा कारवाई केली जाईल कुणीसुद्धा नियमांचं पालन मोडणार नाही सर्वांनी पण नियमांचं पालन करावं असे आम्हाला सर्वांना आव्हान आहे त्याचप्रमाणे जे लोक गावामध्ये राहतात वागतात त्यांनी आपले जे मोटरसायकल्स आहेत मोटरसायकलला फोर लॉक फोर व्हीलर लॉक मिळत असतं फोर लॉक फोर क्लॉक तर ते फोर क्लॉक लावणं महत्वाचं आहे त्यामुळं आपल्या मोटरसायकल मात्र कमी होईल आणि आपले वाहन सु प्रकारे राहील त्या तुम्ही सांगितलं पण पश तसेच ग्रामीण भागात पोलीस आपल्या सांगोळा पोलीसच्या अंडरमध्ये चार आउटपोस्ट आहेत त्यापैकी महूद नाजरे कोळा आणि घेड या ठिकाणी आम्ही आता मौज असे आमचे पोलीस आहेत कोळा नाजरे आणि घेड या ठिकाणी आमचे पोलीस असणार आहेत त्या ठिकाणी चौकीची परिस्थिती जरा व्यवस्थित नसल्यामुळं आम्ही सध्या ती दुरुस्त करून त्या ठिकाणी आम्ही पोलीस फोर्स ठेवणार आहोत आमचा कर्मचारी आमचा स्टाफ त्या ठिकाणी राहून लोकांच्या तक्रारांचं समस्यांचा करण्याचा प्रयत्न आमचा राहील आणि आमच्या हातून चांगल्या जास्त जास्त चांगलं काम करण्याचा प्रयत्न राहणार आहे म्हणजे इथून पुढे सांगोलला याची काही गरज नाही त्या आउटपोस्टला तिथं प्रश्न सुटेल त्यामध्ये तुमच्या ज्या तक्रारी आहेत बऱ्यापैकी आउटपोस्टला निर निराकरण होईल त्यांचं समुपदेशन होईल आणि जे चांगल्या गोष्टी आहेत ते चांगल्या गोष्टीला न्याय देण्याचं काम आमचे लोक करतील आणि ज्याचे चांगलं काम करतील धन्यवाद सर धन्यवाद प्रतिनिधी रविराज शेटे सीबीएस न्यूज मराठी सांगोला